नमस्कार, आज आपण बनवतोय एकदम कमी मसाल्यामध्ये चमचमीत असे पंजाबी स्टाईल छोले आणि त्याचबरोबर बेकिंग सोडा, बेकिंग पावडर याचा वापर न करता तरी देखील टम्म फुगणारे भटुरे. चला तर मग वेळ वाया न घालवता डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण भटुरेसाठी लागणारं पीठ भिजवून घेऊया. तर एका पात्रामध्ये मी इथे दोन वाटी मैदा घेतलाय. या ठिकाणी तुम्ही एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ असं घेतलं तरी चालेल. त्याचबरोबर अर्धी वाटी रवा टाकूया. रव्यामुळे भटुरे बराच वेळ जसेच्या तसे टम्म फुगलेले राहतात. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक चमच साखर टाकूया. आता आपल्याला या ठिकाणी यामध्ये अर्धी वाटी होईल एवढं दही टाकायचं आहे. दही आपल्याला नॉर्मल घ्यायचं आहे, जास्त आंबट दही घ्यायचं नाही. आता आपण हे दही पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जसं आपण तेलाचं मोहन पिठाला चोळून घेतो तसंच आपल्याला इथे दही सगळीकडे पिठाला लागेल असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, दही मिक्स करून झाले. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पिठाचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे पीठ आपल्याला जास्त घट्ट मळायचं नाही आहे. जसं आपण पुरणपोळीसाठी पीठ मळतो त्याच प्रकारे आपल्याला इथे थोडंसं सैलसर म्हणजे पातळ पीठ मळून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा टाकलाय. रवा थोडंसं पाणी जास्त शोषून घेतो आणि व्यवस्थित असा रवा फुगला जातो, म्हणून थोडंसं जास्त पाणी टाकून आपल्याला पातळ असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, छान असं पीठ मळून झालं आहे. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि एक ते दीड तास आपण हे पीठ असंच भिजवत ठेवूया, म्हणजे पीठ छान असं भिजेल. आता जोपर्यंत पीठ भिजते तोपर्यंत आपल्याला लगेच छोले बनवून घ्यायचेत. गॅसवर इथे मी पातेलं ठेवले आणि आता आपल्याला यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी थोडंसं गरम झालं की आता आपल्याला यामध्ये एक छोटा चम्मच होईल एवढी चहा पावडर टाकायची आहे. आणि आता हे पाणी आपण दोन ते तीन मिनिट छान असं बॉईल करून घेणार आहोत, ज्यामुळे जो चहा पावडरचा कलर आहे तो पाण्यामध्ये छान असा उतरेल. तर हे बघा, पाण्याला उकळी आली आहे. आता आपल्याला या ठिकाणी गॅस बंद करायचा आहे आणि आता हे पाणी थंड व्हायला ठेवून देऊयात. इथे मी एक वाटी छोले रात्रभर भिजवत ठेवले होते. तर हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित छोले भिजलेत. कमीत कमी आपल्याला पाच ते सहा तास तरी छोले व्यवस्थित भिजवून घ्यायचेत, म्हणजे हे जे छोले आहेत ते लवकर शिजले जातात आणि छान असे मऊ होतात. आता एका कुकरमध्ये आपण हे छोले टाकून घेऊया.
अर्धा चमच मीठ टाकायचं आहे. आणि आता आपण जे चहाचं पाणी बनवून घेतलं होतं ते मी पूर्णपणे थंड करून त्याला चाळून घेतलं आहे. आणि आता आपण हे पाणी टाकून या पाण्यामध्येच आपण हे छोले शिजवून घेणार आहोत, म्हणजे छोल्यांना छान असा रंग येतो. आता कुकरला झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत आपण हे छोले शिजवून घेऊया. तर हे बघा, तीन ते चार शिट्ट्यांमध्ये छोले अगदी मऊ असे शिजलेत. आता आपण लगेच भाजीला फोडणी देऊन घेऊया. गॅसवर कढई ठेवली आहे. आता आपल्याला त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. ह्या भाजीला मी थोडंसं जास्त तेल वापरतीये. तेल गरम झालं की आता इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक कट करून घेतलेत. आता हा कांदा आपण या तेलामध्ये टाकूया आणि दोन ते तीन मिनिट आपण हा कांदा तेलामध्ये थोडासा लालसर रंगावर येईपर्यंत परतवून घेऊया. कांदा परतवत असताना आपल्याला गॅस जास्त बारीक ठेवायचा नाही आहे, मीडियम गॅसवरच आपण हा कांदा परतवून घेऊया, म्हणजे लवकर रंग बदलेल आणि कांद्याचा जो थोडासा गोडपणा असेल तो देखील कमी होईल. आता कांदा परतवायला एक दोन मिनिट लागतील, तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन मध्यम आकाराची लालसर अशी टोमॅटो घेतली आहेत आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आणि आता यावर झाकण ठेवून आपण याची प्युरी तयार करून घेऊया. तर हे बघा, इकडे आपला कांदा व्यवस्थित असा परतवून झालाय. आता आपण यामध्ये एक चम्मच भरून आलं लसूण पेस्ट टाकूया. आता ही आलं लसूणची जी पेस्ट आहे ती मी फ्रेश बनवून घेतली आहे आणि तुम्ही पण लगेच बनवलेली आलं लसूणची पेस्ट वापरा, म्हणजे भाजीला छान अशी चव येते. आता आपण ही पेस्ट एखाद मिनिट ह्या तेलामध्ये परतवून घेऊया, म्हणजे आलं लसूणचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. तर हे बघा, आलं लसूण देखील आपलं तेलामध्ये व्यवस्थित परतवून झालंय. यामध्ये आता आपल्याला जी आपण टोमॅटो आणि कोथिंबीरची प्युरी बनवली आहे ती टाकून घ्यायची आहे. आणि आता आपण ही प्युरी तेलामध्ये छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घेऊया. तर हे बघा, अगदी काही वेळातच टोमॅटोची प्युरी तेलामध्ये छान अशी परतवून झाली आहे आणि तेल देखील रिलीज व्हायला लागले. आता आपण या ठिकाणी बाकीचे मसाले टाकून घेऊया. तर इथे मी एक चम्मच लाल तिखट, थोडीशी हळद, एक चम्मच धना पावडर, आणि एक चम्मच छोले मसाला टाकला आहे. इथे आपल्याला फक्त छोले मसालाच वापरायचा आहे, बाकी कुठलाही मसाला यामध्ये आपण टाकणार नाही आहोत. छोले मसाला कुठल्याही ब्रँडचा घेतला तरी चालेल. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण आपण छोले बॉईल करताना देखील त्यामध्ये मीठ टाकले आणि तेच पाणी आपण इथे ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत, म्हणून थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि आता हे सगळे मसाले आपण तेलामध्ये परतवून घेऊया. मसाले जळू नये म्हणून इथे मी थोडंसं पाणी टाकलं आहे आणि आता हे परत एकदा मिक्स करून घेऊया. आता या ठिकाणी आपल्याला ग्रेव्ही छान मिसळून येण्यासाठी यामध्ये बॉईल केलेले थोडेसे छोले टाकायचे आहेत आणि आता हे छोले आपल्याला या ग्रेव्हीमध्ये स्मॅश करून घ्यायचे आहेत. यामुळे आपली ग्रेव्ही मिसळून येईल आणि थोडीशी अशी घट्टपणा येईल आपल्या ग्रेव्हीला. तर इथे छोले स्मॅश करून मिक्स करून घ्यायचेत आणि लगेच आता आपल्याला यामध्ये बॉईल केलेले सगळे छोले टाकून घ्यायचेत. आता ह्या मसाल्यामध्ये आपण सगळे छोले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एखाद मिनिट आपण हे छोले ह्या मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. आणि आता यावर झाकण ठेवून आपण दोन मिनिट मंद गॅसवर वाफ काढून घेऊया. तर हे बघा, साधारण दोन मिनिट मी इथे वाफ काढून घेतली आहे आणि तेल अगदी छान असं आपल्या छोल्यांना सुटलं आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया. तर इथे मी छोले बॉईल करताना जे पाणी घेतलं होतं त्यातलं उरलेलंच पाणी मी यामध्ये टाकले. आता जर तुम्हाला थोडीशी भाजी पातळ हवी असेल तर अजून थोडंसं पाणी ॲड करायचं आणि आता मिक्स करून घेऊया. या ठिकाणी आता इथे मी दोन हिरव्या मिरच्या टाकल्यात. हिरव्या मिरच्या पूर्णपणे ऑप्शनल आहेत, आवडत असतील तर टाका किंवा नाही टाकल्या तरी चालेल. त्याचबरोबर थोडीशी बारीक केलेली कोथिंबीर टाकूया आणि आता हे मिक्स करून आपण ही भाजी झाकण लावून छान अशी शिजवून घेऊया. जोपर्यंत भाजी शिजतीये तोपर्यंत आपण भटुरे तळून घेऊया. तर हे बघा, जे आपण भटुऱ्यासाठी पीठ भिजवलं होतं ते व्यवस्थित भिजले. आता आपल्याला परत एकदा याला थोडा वेळ मळून घ्यायचं आहे, म्हणजेच मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मिक्स करून झालं की लगेच आता आपण याचे भटुरे तयार करून घेणार आहोत. पिठाचा छोटा गोळा तयार करून घ्यायचा आहे, त्याला व्यवस्थित गोल करायचं आहे आणि आता आपण याचे भटुरे लाटून घेऊया.
जर पीठ हाताला चिटकत असेल तर भटुऱ्याला थोडंसं कोरडा मैदा लावायचा आणि भटुरे लाटून घ्यायचे. आता हे जे पीठ आहे ते सैलसर असतं म्हणून एकदम गोल गरगरीत भटुरे लाटल्या जाणार नाहीत, म्हणून अगदी थोडेसे लांबट आपल्याला हे भटुरे लाटून घ्यायचे. इकडे मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आपल्याला हे तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की आता आपल्याला यामध्ये भटुरा सोडून घ्यायचा आहे. भटुरा एक साईडकडून तळत असताना दुसऱ्या साईडला त्याला अशा प्रकारे वरतून तेल सोडायचं आहे, म्हणजे वरतून छान असा टम्म भटुरा फुगून येतो आणि दुसऱ्या साईडनीही व्यवस्थित तळला जातो. तर हे बघा, मस्त असा भटुरा फुललाय. आता अशाच प्रकारे इथे आपण सगळे भटुरे तळून घेऊया. भटुरे तळत असताना त्याला हलक्या हाताने पलटवायचं आणि जास्त प्रेस करून आपल्याला हे भटुरे तळायचे नाही. अगदी हलक्या हाताने पलटवत पलटवत भटुरे तळून घ्यायचे, कारण जर भटुरा फुटला तर त्यामध्ये सगळं तेल जाऊन बसेल आणि भटुरे एकदम तेलकट होतील. म्हणून हलक्या हाताने छान असं अलटून पलटून आपल्याला भटुरे तळून घ्यायचे. तर हे बघा, भटुरे बनून तयार आहेत. आता आपण भाजी शिजली आहे का ते बघूया. तर हे बघा, इकडे भाजी देखील एकदम मस्त अशी शिजली आहे, तर्री देखील अगदी छान अशी आली आहे. आता आपण ही गरमागरम भटुरे आणि भाजी सर्व करून घेऊया. तर हे बघा, तयार आहे इथे आपली पंजाबी स्टाईल छोले आणि त्यासोबत अगदी टम्म फुगलेले भटुरे. चला तर मग तुम्ही पण अशा प्रकारे छोले भटुरेची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.